नमस्कार. एरंडेल तेल किती गुणकारी आहे आणि त्याचे आपल्या आरोग्यासाठी किती फायदे आहेत हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच. भारतीयांना सगळ्यांना याचा चांगला परिचय आहे, पण जनरली फार लोकांना माहीत नसलेला त्याचा एक उपयोग होतो तो म्हणजे त्वचेच्या सौंदर्यासाठी. सध्या बघा कितीतरी सेलिब्रिटीज असतात, त्यांची स्किन अगदी तुकतुकीत दिसते आणि तरुणच दिसतात नेहमी, त्याचं आपल्याला आश्चर्य वाटतं, पण त्याच्या मागचं कारण असतं ते आहे बोटॉक्स. तसंच एरंडेल तेल नॅचरल बोटॉक्स आहे असं आजकाल म्हटलं जातं. तुम्हाला जर कुठलीही केमिकल Treatment नको असेल, स्किनचा टोन टेक्स्चर चांगलं ठेवायचं असेल तर तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये एरंडेल तेल असायलाच हवं. नेमकं हे एरंडेल तेल स्किनसाठी कसं काम करतं, हे कसं वापरायचं म्हणजे त्याचा त्वचेला सर्वोत्तम फायदा होईल किंवा तुमच्या ओठांसाठी, भुवयांसाठी याचा कसा वापर करायचा, या सगळ्या प्रश्नांची मी आज तुम्हाला उत्तर देणार आहे. आणि हे तेल वापरताना कुठली काळजी घ्यायची, महत्वाचं म्हणजे नेमकं कुठल्या प्रकारचं तेल वापरायचं याचीही चर्चा आपण आज करणार आहोत. कारण तुम्ही तेल कुठलं कशा प्रकारचं वापरता आहात यावर त्याचा रिझल्ट ठरणार आहे. आणखी एक समस्या म्हणजे जर त्वचा खूप कोरडी पडत असेल किंवा वारंवार फंगल इन्फेक्शन्स होत असतील की जे आजकाल खूपच एक कॉमन समस्या झालेली आहे, तर त्यासाठी या तेलाचा उपयोग होतो का हेही आपण पाहणार आहोत. त्यामुळेच आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. माळरानावर कुठेही उगवणारी, कमी पाणी असतानाही टिकून राहणारी वनस्पती म्हणजे एरंड. याच्या बियांपासून एरंडेल तेल बनतं. भारत हा एरंडेल तेलाचं जगातलं सर्वाधिक उत्पादन करणारा देश आहे. एरंडेल तेलाचा सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला माहीत असलेला गुण आहे लॅक्झेटिव्ह, म्हणजे पोटासाठी. एरंडेल तेलातला जो कार्यकारी घटक आहे म्हणजे रॅसिनोलिक ॲसिड, त्यामुळे पचन संस्थेमधले जे स्नायू आहेत त्यांची कॉन्ट्रॅक्शन्स म्हणजे आकुंचन व्हायला लागतात, त्या स्नायूंना हे तेल उद्दीपित करतं आणि त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. एरंडेल तेल आयुर्वेदानुसार उष्ण आहे आणि वात कफ या दोन दोषांचा नाश करणार आहे. वाताच्या तर सगळ्या तक्रारींसाठी एरंडेल तेल इतकं उपयुक्त आहे की त्यासाठी आयुर्वेदात एक खूप छान उपमा दिली आहे. ज्याप्रमाणे एखादा सिंह हत्तीच्या कळपाचा नाश करतो, त्याप्रमाणे एरंडेल तेल वातामुळे होणाऱ्या असंख्य विकारांचा नाश करतं. जेव्हा शरीरात खूप कोरडेपणा निर्माण होतो तेव्हा भेगा पडणं, त्वचा कोरडी पडणं, सुरकुत्या पडणं अशा तक्रारी वाढायला लागतात. या सगळ्यांसाठी पोटातूनही एरंडेल तेल घ्यायला हवं आणि लावण्यासाठी त्याचा योग्य वापर करायला हवा.
एरंडेल तेलाचा आणखी एक गुण म्हणजे हे गर्भाशयाचं सुद्धा आकुंचन करतं. ज्याप्रमाणे याची आतड्यांच्या स्नायूंवर क्रिया होते तशीच गर्भाशयाच्या मसल्सवर पण होते. म्हणून पूर्वीच्या काळी दिवस भरत आले की बाळंतपणासाठी मदत व्हावी म्हणून हे एरंडेल तेल दिलं जायचं. गर्भिणी अवस्थेत मात्र याचा निषेध आहे, तेव्हा हे चालत नाही. आता पाहू नेमकं याला नॅचरल बोटॉक्स असं का म्हटलं जातं आणि खरंच याचा उपयोग इतका चांगला होतो का? ही बोटॉक्स जी Treatment आहे ती आजकाल खूपच पॉप्युलर आहे. त्यामुळे त्वचेवरच्या सुरकुत्या, फाईन लाईन्स किंवा जी त्वचा सैल पडलेली असते त्याचं एक टोनिंग करण्यासाठी ही केमिकल Treatment वापरली जाते. आता हे जे एरंडेल तेल आहे ते अगदी सूक्ष्मगामी आहे, म्हणजे त्वचेच्या सूक्ष्म स्तरांपर्यंत पोहोचतं, प्रत्येक सेलपर्यंत पोहोचतं आणि याचा जो स्निग्ध गुण आहे त्यामुळे प्रत्येक सेलला एक प्रकारचं लुब्रिकेशन देण्याचं काम या तेलामुळे होतं. महत्वाचं म्हणजे सुरकुत्या कमी करण्यासाठी किंवा त्यांना रोखण्यासाठी, प्रतिबंध करण्यासाठी एरंडेल तेल बेस्ट आहे. यामध्ये असे अँटीऑक्सिडंट्स आहेत जे शरीरातल्या फ्री रॅडिकल्सना नष्ट करतात. प्रत्येक लेवलवर होणारी शरीराची झीज रोखण्यासाठी हे मदत करतात. आणि संशोधनानं हे सिद्ध केले की जे फ्री रॅडिकल्स आहेत त्यामुळे वार्धक्य किंवा वाढत्या वयामुळे जे बदल होतात ते त्यासाठी हे फ्री रॅडिकल्स जबाबदार असतात. एरंडेल तेलामध्ये काही कार्यकारी तत्व अशी आहेत ज्यामध्ये व्हिटॅमिन ई पण आहे. आता व्हिटॅमिन ई आहे ते एक प्रकारचं अँटीऑक्सिडंटच आहे आणि त्यामुळे त्वचेच्या ठिकाणी जी झीज होते ती भरून आणण्यासाठी याची फार छान मदत होते. त्वचेच्या पेशींची झीज नेमकी कशामुळे होते तर प्रदूषण आहे, चुकीची जीवनशैली आहे, जागरण आहे, ताणतणाव आहे, प्रखर ऊन आहे, या सगळ्यामुळे. यामुळे काय होतं तर त्वचेचा सर्वात वरचा स्तर असतो तिथले स्त्राव असतात, त्यामध्ये एक प्रकारची केमिकल रिॲक्शन होते आणि त्वचेची वय वाढण्याची प्रक्रिया आहे ती खूप स्पीडनं व्हायला लागते. मग त्यामुळे त्वचेवर बारीक सुरकुत्या येतात किंवा डाग पडतात आणि इतरही समस्या असतात त्या चालू होतात. व्हिटॅमिन ई असल्यामुळे एरंडेल तेल या सगळ्या समस्यांमध्ये फार उपयोगी आहे. म्हणून बऱ्याच कॉस्मेटिक प्रॉडक्ट्समध्ये सुद्धा विशेषतः लिप ग्लॉस, लिप बाम किंवा आय मेकअपमध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक इन्ग्रेडियंट असतो तो म्हणजे castor oil. साबणामध्ये सुद्धा असतो. आता एरंडेल तेलाची जी स्निग्धता आहे किंवा कन्सिस्टन्सी आहे, थिकनेस आहे, तो खूप जास्त आहे. त्यामुळे जो ट्रान्स एपिडर्मल वॉटर लॉस असतो म्हणजे त्वचेच्या सूक्ष्म छिद्रांद्वारे जे त्वचेतलं मॉइश्चराइज सतत कमी होत असतं ते प्रिव्हेंट करण्यासाठी याचा उपयोग होतो. विशेषतः वय वाढलं की चेहऱ्यावर त्याच्या खुणा लवकर दिसायला लागतात. डोळ्यांच्या आजूबाजूला बारीक सुरकुत्या येतात, फाईन लाईन्स येतात किंवा तिथला आकार, तिथलं टोन बदलतो. ओठांच्या बाजूला पण अशा फाईन लाईन्स येतात. चेहऱ्याची त्वचा किंचित ओघळते, सैल होते.
विशेषतः चेहऱ्याची त्वचा खूप पातळ असल्यामुळे वय वाढलं की त्याच्या खुणा चेहऱ्यावर लवकर दिसून येतात. विशेषतः ज्यांची प्रकृतीच पित्ताची आहे त्यांच्या बाबतीत त्वचा आणखी सेन्सिटिव्ह, आणखी पातळ किंवा नाजूक असल्यामुळे सुरकुत्या, डाग येणं किंवा जी एजिंगची प्रोसेस आहे ती इतरांपेक्षा त्या मानानं थोडी लवकर दिसायला लागते. तर या सगळ्या ज्या खुणा आहेत त्या पुसट करण्यासाठी आपलं एरंडेल तेल फार इफेक्टिव्ह आहे. याचा आणखी एक फायदा म्हणजे उन्हामुळे जे डाग पडतात किंवा जे वांग येतात, काळपटपणा येतो, तो कमी करण्यासाठी पण होतो. जेव्हा खूप तीव्र प्रखर उन्हात काम केलं जातं तेव्हा त्वचेला एक वेगळंच टेक्स्चर किंवा रंग येतो, ज्याला मराठीत आपण म्हणतो की त्वचा रापली आहे. तशा त्वचेसाठी एरंडेल तेल एक मॉइश्चरायझर म्हणून खूप उत्तम काम करतं. जेव्हा खूप तीव्र सूर्यकिरण त्वचेवर पडतात तेव्हा एक प्रकारचं इन्फ्लमेशन किंवा सूज येण्याची प्रक्रिया त्वचेमध्ये चालू होते. एरंडेल तेल अँटी इन्फ्लमेटरी आहे, त्यामुळे ही सूज कमी करण्यासाठी एरंडेल तेलाचा उपयोग होतो. आता याचा पुढचा उपयोग आहे वारंवार ओठांना भेगा पडणं या समस्येसाठी. बऱ्याच जणांचे ओठ वर्षभर ड्राय होतात, त्याला भेगा पडतात किंवा ते उकलतात, म्हणजे त्याची सालं निघत राहतात. उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात कोरडेपणा आणि उष्णता या दोन्ही गोष्टींमुळे ओठ उकळण्याची तक्रार खूप वाढते. किंवा तुम्ही दिवस रात्र एसी मध्ये काम करत असाल किंवा खूप उन्हात तुम्हाला काम करावं लागत असेल, ओठांना वारंवार जीभ लावायची सवय असेल तर ही समस्या जास्त होते. कोणाकोणाच्या शरीरातच उष्णता, रुक्षता वाढलेली असते आणि त्यांचे ओठ नेहमीच उकललेले असतात. बऱ्याच जणांना ही समस्या नेमकी का होते ते समजून घेऊया आधी. तर स्ट्रॅटम कॉर्नियम नावाचा जो त्वचेचा सगळ्यात वरचा लेअर असतो तो आपल्या त्वचेतलं किंवा शरीरातलं पाणी आहे किंवा मॉइश्चर आहे ते धरून ठेवत असतो. हा सगळ्यात बाहेरचा प्रोटेक्टिव्ह लेअर आहे, तो ओठांवर नाही नसतो. त्यामुळे खूप ऊन, खूप वारा किंवा थंडी याचा परिणाम सगळ्यात आधी दिसतो तो ओठांवर. म्हणून प्रोटेक्शनसाठी लिप बाम किंवा तत्सम प्रॉडक्ट्समध्ये एरंडेल तेल वापरलं जातं. तुम्ही घरच्या घरी आपलं अर्हम एरंडेल तेल आहे आणि कुंकुमादी ऑइल आहे किंवा खोबरेल तेल आहे यांचं मिक्सचर करून ते ओठांसाठी वापरू शकता. ते कुठल्याही लिप बाम पेक्षा जास्त इफेक्टिव्ह आहे हे अगदी 100%. आता हे तेल खूप चिकट आहे, खूप घट्ट आहे, त्यामुळे ओठ फाटण्याची जी समस्या आहे ती यामुळे फार लवकर बरी होते किंवा भेगा पडल्यामुळे ज्या बारीक जखमा होतात त्वचेला, ओठांना, त्या लवकर भरून येतात. ओठावर लावताना ते व्यवस्थित स्प्रेड व्हावं म्हणून तुम्ही यामध्ये खोबरेल तेल किंवा बदामाचं तेलही मिक्स करू शकता. जेव्हा हातापायांना भेगा पडतात तेव्हाही मी एरंडेल तेलापासून बनवलेले एक मलम बनवते, म्हणजे मी तर ते मी माझ्या पेशंट्सना वापरते आणि कितीही जुन्या भेगा असतात त्या खूप लवकर भरून येतात. काही पेशंट्सना तर खूप भेगा असतील तर त्यामध्ये खाज येणे, सूज येणे, कधी कधी रक्त येणे अशा तक्रारी असतानाही हे मलम जे आहे ते खूप लवकर सूज, वेदना, भेगा भरून आणण्यासाठी एकदम उत्तम आहे, इफेक्टिव्ह आहे अगदी.
तर आपल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून तुम्हाला हे मलम ऑर्डर करता येईल. एरंडेल तेलाचे इतरही अनेक फायदे आहेत. आता हे तेल पोटातून किती प्रमाणात घ्यावं, कोणी घ्यावं किंवा एरंडेल तेलाची पट्टी कशी बनवावी, सांधेदुखी किंवा सूज असताना ही पट्टी कशी वापरावी, हे सगळं आपण यापूर्वी एका व्हिडिओत पाहिलेलं आहेच. आणि आपल्या arham ayurved चॅनलवरचा हा एक खूप पॉप्युलर व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही हा पाहिलेला असेल. म्हणून एरंडेल तेलाचे इतर गुण आहेत ते पुन्हा इथे सांगत नाही. तुम्ही त्याच्या माहितीसाठी हा व्हिडिओ पुन्हा एकदा पाहू शकता. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. आता पुढचा महत्वाचा प्रश्न म्हणजे नेमकं कोणतं एरंडेल तेल वापरायचं? बाजारामध्ये दोन प्रकारची तेलं मिळतात, रिफाईंड आणि कोल्ड प्रेस अशी दोन प्रकारची तेलं बाजारात अवेलेबल आहेत. कुठल्याही प्रकारचं केमिकल न वापरता, खूप न तापवता जे एरंडेल तेल बनवलं जातं म्हणजे घाण्याचं किंवा कोल्ड प्रेस, ते अर्थात जास्त इफेक्टिव्ह असतं. तुम्ही ते वापरलं तर आपण आत्ता पाहिले ते सगळे फायदे तुम्हाला मिळू शकतात. आता बघा, या दोन बाटल्या आहेत, दोन्हींमध्ये एरंडेल तेलच आहे, पण दोन्हीच्या रंगात किती फरक आहे. त्यांच्या कन्सिस्टन्सीमध्ये म्हणजे चिकटपणामध्ये, त्यांच्या वासामध्ये, टेस्टमध्ये पण फरक असतो. कारण हे आहे ते कोल्ड प्रेस म्हणजे घाण्याचं प्युअर castor oil आहे आणि दुसरं हे तुम्हाला पारदर्शक दिसतंय ते रिफाईंड castor oil आहे. यामध्ये अनेक केमिकल प्रक्रिया केलेल्या आहेत आणि हे उच्च तापमानाला गरम करून नंतर प्रोसेस केलं जातं, त्यामुळे हे ट्रान्सपरंट दिसत आहे. जी कोल्ड प्रेस ऑइल असतात ती रॉ असतात, प्युअर फॉर्ममध्ये असतात. तर या एरंडेल तेलाचा डोस आहे तो खूप कमी लागतो आणि इफेक्ट पण जास्त मिळतो. जर तुम्हाला असं प्युअर castor oil ऑर्डर करायचं असेल तर तुमच्याकडे हा नंबर नोट करून ठेवा आणि व्हॉट्सअपला मेसेज करून तुमची ऑर्डर नोंदवू शकता. आता नेमकं हे एरंडेल तेल त्वचेच्या सौंदर्यासाठी वापरायचं कसं? तर हे खूप जाड आहे, घट्ट आहे, त्यामुळे तुम्ही ते कुठल्या तरी दुसऱ्या थोड्या कमी घट्ट असलेल्या ऑइल बरोबर मिक्स करून वापरू शकता. उदाहरणार्थ शुद्ध खोबरेल तेल आहे, तिळाचं तेल आहे, बदामाचं तेल आहे, यामध्ये एरंडेल तेल मिक्स करून तुम्ही त्वचेसाठी वापरू शकता. साधारण 25 ते 30 ml कुठलंही तेल म्हणजे तिळ तेल किंवा आपलं हे अर्हम मसाज ऑइल आहे ते पण तुम्ही घेऊ शकता आणि याच्यामध्ये 5 ते 10 ml एरंडेल तेल मिक्स करून तुम्ही त्वचेसाठी नियमितपणे वापरू शकता. तुम्हाला त्वचेला मॉइश्चराईज करण्यासाठी किंवा कोरडी खूप त्वचा असेल त्याला हील करण्यासाठी, भरून आणण्यासाठी एरंडेल तेल वापरायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल मिक्स करा किंवा मग अर्हमचं बॉडी मसाज ऑइल पण अवेलेबल आहे. यामध्ये मंजिष्ठा, अनंतमूळ, हळद, रक्तचंदन, ज्येष्ठमध अशी त्वचेसाठी उपयोगी असलेली खूप औषधं आहेत. तर अर्हम मसाज ऑइल आणि एरंडेल तेल असं दोन्ही मिक्स करून वापरलं तर दुहेरी फायदा मिळेल.
ज्यांची त्वचा खूपच कोरडी आहे, ओठ खूप कोरडे आहेत किंवा हातापायांना खूप भेगा पडतात, खूपच सुरकुत्या आलेल्या आहेत, त्यांनी डायरेक्ट फक्त एरंडेल तेल लावलं तरीही चालेल. आता त्वचेसाठी एरंडेल तेल लावायचं कधी? तर शक्यतो रात्री झोपण्यापूर्वी किंवा आंघोळीपूर्वी साधारण अर्धा तास तुम्ही हे लावून ठेवू शकता. लावण्यापूर्वी तुम्ही त्वचेच्या ज्या भागावर हे तेल लावणार आहात तिथे, म्हणजे चेहरा आहे किंवा हातपाय आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यावे आणि नंतर तेल अप्लाय करावं. जर तुमची त्वचा फारच कोरडी असेल किंवा तुम्हाला हातापायांच्या भेगांसाठी हे वापरायचं असेल तर तुम्ही हे रात्रभर ठेवू शकता आणि चेहऱ्यासाठी ठेवू शकता रात्रभर, पण ठेवायचं नसेल तर साधारण एक 10-15 मिनिटं याचा गोलाकार किंवा वरच्या दिशेनं हलक्या हातानं मसाज करायचा आणि नंतर एखाद्या टॉवेलनं हे पुसून घेऊ शकता तुम्ही. आता पुढचा प्रश्न, या एरंडेल तेलाचा उपयोग भुवया दाट होण्यासाठी, पापण्यांसाठी होतो का? बरेच जण मला प्रेक्षक विचारत असतात की केसांसाठी पण याचा उपयोग होतो का? तर या प्रश्नावर बरंच संशोधन झालेलं आहे. काही संशोधनांमध्ये हे सिद्ध झालंय की यामधलं जे कार्यकारी तत्व आहे ना, रॅसिनोलिक ऍसिड, हे केस गळतीसाठी एक प्रभावी औषध आहे. अर्थात असे संशोधन कमी आहेत, पण तुम्ही अगदी शुद्ध स्वरूपात असलेलं हे जे घाण्याचं एरंडेल तेल आहे ते यासाठी वापरून पाहू शकता. कारण भुवया किंवा पापण्यांसाठी तुम्हाला तेल वापरायचं असेल तर त्याची शुद्धता खूप महत्वाची आहे. म्हणून कोणतंही एरंडेल तेल विकत घेण्यापूर्वी त्याची शुद्धता, ते बनवण्याची प्रोसेस याची खात्री करून मगच ते भुवया किंवा केसांसाठी वापरावं. हे अँटी मायक्रोबियल आहे, अँटी फंगल आहे, म्हणजेच बुरशीजन्य किंवा जे काही इन्फेक्शन्स आहेत त्यांना कमी करण्यासाठी फार इफेक्टिव्ह आहे. म्हणून जेव्हा केसांच्या मुळांची त्वचा किंवा भुवया, पापण्या या ठिकाणी वारंवार कोंडा होतो, तिथले केस गळतात किंवा त्वचेवर इतरत्र फंगल इन्फेक्शन होत असेल तर ते बरं करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग फार छान होतो. आता एरंडेल तेल लावण्याची योग्य पद्धत काय? तुम्ही जेव्हा हे चेहऱ्यावर, हातापायांवर लावणार आहात तेव्हा तुम्ही डायरेक्ट ते हातावर घेऊन अप्लाय करू शकता. पण तुम्हाला समजा भुवया किंवा पापण्या, डोळ्यांच्या आजूबाजूला हे तेल लावायचं आहे तेव्हा हातानं लावण्यापेक्षा थोडा कापूस घ्या, तोही स्वच्छ स्टराईल असलेला कापूस घ्या, तो या तेलात बुडवून नंतर डोळ्यांच्या आसपास किंवा ओठांवर, भुवईवर तुम्ही लावू शकता. जर तुम्हाला पापण्यांसाठी किंवा एक्झॅक्ट भुवयांसाठीच हे तेल वापरायचं असेल तर तुम्ही आपल्या ज्या कॉटनच्या इयरबड्स येतात ना, त्या तेलात बुडवून पापण्यांना हलक्या हाताने लावू शकता. या कॉटनच्या इयरबड्समुळे तेल अगदी एक्झॅक्ट लागतं, ते कमी लागतं आणि व्यवस्थित लावायला सोपं जातं. शिवाय यामुळे ते डोळ्यातही जाणार नाही, कारण डोळ्यात जर एरंडेल तेल गेलं तर थोडंसं इरिटेशन किंवा चुणचुण होऊ शकते.
हे एकदा आठवड्यातून तुम्ही केसांच्या मुळाशी लावण्यासाठीही वापरू शकता. जर तुम्हाला वारंवार कोंडा होतोय किंवा केस खूप गळतायत, खूप तुटतायत, तर आपलं अर्हम हेअर ऑइल पण आहे, ज्यामध्ये केसांसाठी उपयुक्त असलेली खूप औषधं आहेत. ते तुम्ही रोज लावण्यासाठी, आठवडाभर वापरण्यासाठी तुम्ही मागवू शकता. आणि आठवड्यातून एकदा 2 चमचे एरंडेल तेल आणि 2 चमचे आपलं हेअर ऑइल असं दोन्ही मिक्स करून तुम्ही केसांच्या मुळाशी रात्रभर लावून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी केस धुवून टाका. यामुळे केस चमकदार व्हायला मदत होते, केसांच्या मुळांना नरिशमेंट मिळते. कोंडा किंवा जी त्वचा कोरडी पडलेली आहे ती भरून यायला, तिथले इन्फेक्शन कमी व्हायला फायदा होतो. तर असे आहेत एरंडेल तेलाचे आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी असलेले फायदे. आजच्या या व्हिडिओत आपण काय काय पाहिलं, तर एरंडेल तेलाचा उपयोग केस आणि त्वचा यांच्यासाठी कशा प्रकारे होतो, का होतो, नेमकं कुठलं एरंडेल तेल वापरायचं, किती प्रमाणात वापरायचं, कसं लावायचं आणि कधी लावायचं, या सगळ्याच प्रश्नांचा आज आपण उहापोह केलेला आहेच. आशा आहे की या चर्चेतून तुम्हा सगळ्यांना काही ना काही उपयुक्त माहिती नक्कीच मिळाली असेल, ज्याचा तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात, तुमच्या सौंदर्यासाठी, आरोग्यासाठी प्रॅक्टिकली उपयोग करता येईल. मग अशी ही माहिती तुमच्यापर्यंतच ठेवू नका, तर जास्तीत जास्त जणांपर्यंत हा शास्त्रशुद्ध आयुर्वेद पोहोचवण्यासाठी असे जे व्हिडिओ आहेत आपले, ते आपल्या परिचितांना, कुटुंबियांना अवश्य शेअर करा. आणखी एक, अर्हम आयुर्वेदचं हिंदी चॅनल पण सुरू झालंय, हे तुम्हाला माहिती आहे ना? जसं प्रोत्साहन आणि साथ तुम्ही अर्हम आयुर्वेदच्या आपल्या या मराठी चॅनलला दिला आहात, तसा सपोर्ट अर्हम हिंदी चॅनललाही तुम्ही द्याल असा विश्वास आहे. तुमचे जे अमराठी परिचित आहेत त्यांना आपलं हिंदी चॅनल नक्की रेकमेंड करा, तुम्ही देखील नक्की पहा. तुम्ही एरंडेल तेलाचा यापूर्वी वापर केला असेल तर त्याविषयी कमेंट्समध्ये नक्की लिहा, किंवा ही माहिती कळल्यानंतर तुम्ही वापरून पाहिलं का, त्याचा तुम्हाला काय अनुभव आला तेही आम्हाला अवश्य कळवा, कारण तुमच्या कमेंट्स म्हणजे आमच्या टीमसाठी एक टॉनिक आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.